Audio Jungle. Audio Jungle.
उमेश पाटील यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार. अक्कलकोट तालुक्यातील तडवळगावचे सुपुत्र उमेश बापूराव पाटील हे 36 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या हेड कॅशियर पदावरून सेवानिवृत्त झाले. या सेवानिवृत्त कार्यक्रम सोहळ्यात उमेश पाटील यांचा मित्रपरिवाराकडून सन्मान सत्कार करण्यात आला. उमेश पाटील हे 25 एप्रिल 1988 रोजी सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सेवेत रुजू झाले. त्यांनी आतापर्यंत अक्कलकोट, सुलेर जवळगे, बादोला, करमाळा, वागदरी, चुंगी, सोलापूर मुख्य शाखा, अशोक चौक शाखा या ठिकाणी सेवा बजावून हेड कॅशियर पदावरून नुकतेच सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांच्या यशस्वी सेवा कार्याबद्दल अनेकांनी उपस्थित राहून सन्मान सत्कार करून पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी शाखाधिकारी अन्नपूर्णा कोष्टी, STAR NEWS सोलापूरचे संपादक विलास तद्देवाडी, जयकुमार राठोड, तात्या भोसले, प्रदीप गुरव, प्रवीण गुरव, वैशाली गुरव, शिवानंद नडगेरी, वैभव हत्तुरे, लक्ष्मण गुरव, निवृत्ती सोनटक्के, महादेव गुरव, जयदीप गायकवाड, अमर नंदीकोले, अंकुश ताकमोगे, गंगाधर डोळले यांच्यासह बहुसंख्य मित्रमंडळी, नातेवाईक उपस्थित होते.